Good morning guys, welcome back to our vlogs. आज आहे रविवार, तर आज आहे आपल्याला सुट्टी. तर म्हटलं बाजारात जाऊन येऊ, भाजीपाला घेऊन येऊ. प्रियंकाला सोबत घेऊन जात असतो, पण आता झोपली ती. म्हटलं झोपू द्या तिला, थोडा आराम करू द्या, कारण काल आम्ही दिवसभर फिरलोय, दमलोय जरा. तर काय भाजीपाला आणावंच लागेल, आठवडाभर आपल्याला डबा वगैरे लागतो. चला, आज एकदम फुल गर्दी वाटते मित्रांनो. हे बघा, लवकर आलो त्याच्यामुळे. टोमॅटो आहे वीस रुपये किलो. मेथी कशी हो?
मेथी वीस रुपये, पंधरा रुपये.
चला थोडंसं पुढे जाऊ. दोन किलो मध्ये दोन बसवा.
घरी जाऊन का बाबा चांगलं.
हळूच टाका, टोमॅटो खाली.
तिला दस रुपये दस.
आज एकदम हिरवा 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 भाजीपाला दिसतोय मित्रांनो. लवकर आला तर हा फायदा आहे. कैरी कशी किलो हो?
साठ रुपये.
साठ रुपये किलो. साठ रुपये किलो कैरी.
काला वाला है, व्हाइट वाला खत्म हो.
ताई काकडी झालेला आहे मित्रांनो बाजार. पिशवी फुल भरली. या गाडीवर न्यायचं अवघड आहे आता, कुठं ठेवावं लागेल. जाऊ द्या, पिशवी तर अडकवली. बघू आता घरी गेल्यावर काय काय फुटतंय, काय काय राहतंय. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे घरी. आठ एकोणपन्नास झालेत. तर आजचं बघू किती झाले एक्सपेन्स. शंभर, पन्नास, चाळीस, वीस, वीस, पन्नास, ऐंशी, पंधरा, वीस, सत्तर, चाळीस. करा कॅल्क्युलेट आता तुम्ही. प्रियंका नाही उठली का? टोमॅटो खाली काढ बरं.
चांगलं होतं.
दोन किलो आणले, पंचवीस रुपये.
होतं.
जाऊ दे, पावभाजी करू नाही तर. Guys, this is my Sunday rituals skin care routine. आता स्क्रब करतोय मी. कोणतं पण घ्या, मेडिकलमध्ये दहा वीस रुपयाचं मिळेल तुम्हाला. कसं घ्यायचं, पाणी लावायचं आणि घासत बसायचं. घास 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 दहा मिनटं.
असं स्क्रब करत राहायचं जोपर्यंत तोपर्यंत आपलं गॅसवर पाणी उकळतंय. थोडंसं घ्यायचं, दोन तीन लिटर. बेसिकली हे धुतल्यानंतर थोडीशी वाफ घ्यायची आपल्याला, स्टीम. याने काय होतं, तुमची जी डेड स्किन आहे ती निघून जाते असं म्हणतात, आणि मी पण थोडं एक्सपिरियन्स केलं. कारण इथं पाणी तापलेलं आहे, याच्यातून निघतायत गरमागरम वाफा वाफा वाफा. ही वाफ घ्यायची आपल्याला फक्त, आणि स्टीम घेऊ, स्टीम. तर मित्रांनो झालेली आहे माझी आंघोळ. बघा बघा बघा, ग्लो दिसत असेल थोडा, असं काही नाही आहे, आंघोळ केल्यावर थोडासा ग्लो येतोच, पण हे स्किन केअर रुटीन जर तुम्ही आठवड्याला फॉलो केलं ना, त्याने चांगला इफेक्ट होतो. आपण उन्हात जातो, सनस्क्रीन वगैरे लावत नाही, तर असं एकदा केलं पाहिजे, बॉडी डिटॉक्स होते. तर मेन म्हणजे पाणी आहे. पाणी पिल्यामुळं तुमची त्वचा तजेलदार राहते. This is the secret of my beauty skin. तर चला आता ब्रेकफास्ट करू. इथं आईने बनवलेले आहेत पोहे, इथं आहे आपल्याला फिंगर चिप्स बनवलं आहे आईने घरच्या बटाट्यांचा. हम्म, मस्त आहे. शेप थोडासा वेगळा आहे पण टेस्ट मस्त आहे. चला आता आपण नाश्ता करू. बघा मित्रांनो, पोहे, द्राक्ष, फिंगर चिप्स, त्याच्यावर टाकू आपण थोडंसं.
दरवाजाच नाही वाटत तोंड धुवायला.
गेली गेली प्रियंका अजून उठली नाही. मी बाजार घेऊन आलो. त्याच्यावर टाकू थोडंसं फरसाण. मित्रांनो आता वाजलेले आहेत साडेपाच. बाहेर वातावरण झाले पावसासारखं. माझी झोप झालेली आहे, प्रियंकाची आणि आईची पण झालेली आहे. म्हटलं चला आता कॉफी बनवू मस्तपैकी. इथं दुधाला उकळी आली आहे. आईसाठी थोडीशी शुगर, थोडीशी कॉफी.
चला मित्रांनो, मस्तपैकी फ्रेश झालोय, आता खाली जाऊ, थोडा टाइमपास करू. तर प्रियांका आणि आई ऑलरेडी खाली गेले. थोडंसं मस्त वाटतं मोकळ्या हवेत बसायला. दिवसभर घरात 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 चांगलं नाही वाटत. आणि आपल्याला चंदननगरला पण जायचंय पाव आणायला. आज पावभाजीचा बेत आहे. इकडे बघ, इकडे बघ, कुठे आलाय, कुठे कुठे आलाय, कुठे आला, पकडतो पकडतो पकडतो.
बाय बाय. धर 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 धर.
खाली थंड हवा सुटलीये. विमान पण इथं. सुट्टीच्या दिवशीच खाली यायला मिळतं, नाही तर नाही.
पुढे पाऊस सुरू होईल.
मित्रांनो, मी आणि प्रियांका चाललोय आता चंदन नगरला पाव आणण्यासाठी.
हम्म.
मागाशी प्रियांका नव्हती त्यामुळे असं चाललंय. आता वाजलेले आहेत सात चौदा. मी इकडूनच घेतो ना तर.
ताजा है इसलिए इसीलिए.
पेस्ट्री है ना अपने पास?
एक पार्सल.
पार्सल. और एक ब्लास्ट छोटा वाला है क्या?
कशाला
छोटा हे ना, तुला काय करायचंय? It's for our subscribers. Celebration बनता है. मित्रांनो, इथं प्रियांका माझ्याशी भांडून आता पावभाजी बनवायला लागली आणि आता मी पण आता पाव गरम करतो. हे काय टाकलंय? बीट.
हम्म.
एवढीची भाजी मला जास्त भूक आहे, जरा जास्त क्वांटिटी बनवा.
आणि जास्त बनले ना उद्या तुम्ही खायची हा.
खाणार शिळी पावभाजी खायला मला आवडते. पाव को हम करेंगे बीच में से कट. बाहेर कशी असते पावभाजी तशी बनवणार आहे मी डायरेक्ट, म्हणजे पाव तरी ॲटलिस्ट.
थोडं पावभाजी टाकायची
कशात
त्याच्यात.
तव्यावर काय होतं मग?
हम्म. थोडीशी ते चांगली होते पाव.
हा का? मला नाही माहिती ही गोष्ट. याच्यात ठेवू का बटर?
त्याच्यावरच ठेवा.
नाही, वितळलंय ना.
हा.
पावभाजीची गाडी टाकू शकतो आम्ही, मला तर सगळं माहिती.
ती
पावभाजी खाईल दादू.
हा नाही का? हा एक मिनिट.
काय होतं मग पावभाजी टाकल्यावर? हां,
टेस्ट येते त्याला.
चला मित्रांनो, आता इथं पावभाजी खाऊयात. प्रियांका, आई, आम्ही तिघं पण बसणार आहे आता जेवायला. इथं आहे विवान. काय रे, तुला खायची का पावभाजी? खायची?
बाळ आताच रिस्पॉन्स नाही देणार.
जेवण करू आणि पावभाजी खाऊयात.
ते बघत आहे.
काय बघतो रे? पावभाजी खातो ते बघतो. मस्त झाली पावभाजी खाल्ली. आता लाईव्ह चाललंय तिथं. हे बघा मित्रांनो, लाईव्ह पण चालू आहे आणि आपलं इथं गोप्रोमध्ये फुटेज पण घेऊ.
Yes, so
आता आपण छोटीशी पेस्ट्री आणलेली आहे. तर हे सगळं तुमच्या सबस्क्रायबर लोकांचं सेलिब्रेशन आहे. आई आणि प्रियांका, विवान. तर
thank you for subscription subscription.
Yes, मी फक्त काय ना एडिटिंग वगैरे करत असतो.
आणि असंच
आपले सबस्क्रायबर लोक जेवढे बघत असतात तर त्यांच्यासाठी आहे
त्यांच्यासाठी एन्जॉयमेंट. आम्ही खाऊ पण तुम्ही एन्जॉय करा.
एन्जॉयमेंट
<laughs>
करू आपण. असे सबस्क्रायबर वाढले ना तर मीटअप पण करू आपण. तर छोटंसं सबस्क् आपलं सेलिब्रेशन आहे. पेस्ट्री आणलेली एक छोटीशी, मग करू आता थोडंसं घरगुती सेलिब्रेशन. हे बघा, ब्लॅक फॉरेस्ट पेस्ट्री आणलेली आहे.
ॲक्च्युली आम्ही एवढं मोठं केक आम्ही तिघं नाही खाऊ शकत आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आम्ही शुगर सोडलेली आहे.
नो शुगर चॅलेंजवर आहे, पण आता तुमच्यासाठी सेलिब्रेशनसाठी आज मी ते ब्रेक करणार आहे.
तर थोडंसं.
थोडंसं पीस खाणार आहे.
येस,
येस,
हे घ्या. वन टू, आई हातला. वन टू थ्री, तुम्ही
ये
त्यांना खाऊ घाला. नाही नाही, नको नको, अगं तोंडाला लावायचं नुसतं प्रियंका.
झालेलं आहे आपलं सेलिब्रेशन. थोडंसं का थोडंसं
बज बज बज.
Moment.
हा, अरेंज मॅरेज काय म्हणून ठरवतात? गुण जुळले,
जुळले ना गुण.
डोंबल्याचं गुण जुळले.
चोवीस म्हणलं की का?
हा
सव्वीस गुण जुळले होते आपले.
सव्वीस म्हणलं की पप्पा म्हणलं चोवीस.
हा, सव्वीस गुण. काय काय आमच्यात सव्वीस गुण सारखं.
तुम्ही म्हणले सव्वीस ना. आता वाचून लयचे आता काय उपयोग आहे?
मी त्यांना मग सांगते ना, हा त्यांना सांगते ना की असं नका फसवत जाऊ लोकांना.
आता काय बदलायचे का म्हणावा?
हा हा काय झालं आता?
नेमकं.
प्रियांका नाराज आहे अरेंज मॅरेजवर.
हा मग आहेच.
तर बाद झाला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. कसा याच्यावर आपण नवीन ब्लॉग बनवू एक दिवस प्रियांका. तर चला मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. कसा वाटला व्हिडिओ कॉमेंट्स करून सांगा. सबस्क्राईब करून टाकला आपल्या टाका आपल्या चॅनलला. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care, see you.